नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे आमच्या Bhagat_parivar या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे गणपती बाप्पांचा पाचवा दिवस. सो गाईज, आज सकाळी मी एकटीच लवकर उठले. मम्मीचा पाया पडायला गेले माझ्या साईडला आणि मम्मीचा लवकर उठून सगळे बघा इथं शिरा आहे आणि अजून दक्षदादा आले आमच्या. तर तुम्ही आज व्लॉग नक्कीच बघत असाल. दक्षदादा ऐकत काय
काय मग कसं चालेल ब्लॉगिंग तुमचं? तिथं दिसलं ना आजचा ब्लॉग?
मस्त. पाचवं आता यो पाचवं चालू आहे.
तर तुम्ही पण यांना मस्त सपोर्ट करा आणि ब्लॉग यांचे पण मस्त असतात, तर लाईक वगैरे करा, शेअर जास्त करा आणि सपोर्ट करा. आपल्याच छोट्या छोट्या बहिणी आहेत.
आमच्याच व्लॉगवर हाय करताय
हो, तुम्ही नाही मग कोणी करता?
आम्ही. आता तू आम्ही आमच्या व्लॉगला करतो, तू पण कर सपोर्ट.
करता ना.
बघितली मी कमेंट.
Thank you.
Welcome. आता आमचे पनवेलचे आत्या आले आणि ताई आहे आणि हे भाऊ आहेत. आत्या आले पाया पडायला.
आमची ब्लॉगर इथं बघ यज्ञिका मेहंदी काढते, मावशीच्या मेहंदी काढते ते. बघू कशी काढले.
तर थोड्याच वेळात आता आरती सुरू होईल आमची. आज मम्मी आमच्या सगळ्यांसाठी पावभाजी बनवते. आता आम्ही जेवायला बसतोय बघा, काकीने आणले. आज माझ्या मम्मीने पावभाजी बनवली आणि काकी सगळी काय बनवले माहिती नाही, ते पण आपण बघू. आणि काकी कशी झाली पावभाजी सांग.
मस्त छान काकीने केले,
अजून अजून
तू पण खाऊन घे.
<laughs> चालेल.
माझं नाव देवेंद्र भगत, मी कळंबोली गावामध्ये राहतो आणि आज आमची गणपतीची चौथी रात्र आहे.
आणि आणि
पाचवी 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 आणि आम्ही आज नाश्त्याला भरपूर काही बनवलेलं होतं.
वडापाव.
अं,
सो गाईज, आता आपण आलो तिशान दादा सेंटर आणि आता आपण काकीला विचारू, काकी लहान असताना कसा काकी गणपती असायचं. सांग काकी, तुमच्या इथं कसं गणपती?
हा, आमच्या काकाकडे गणपती असतात. आम्ही खूप मजा केलेली आहे पहिले. आता पण करतो, पण आता काही एक रात्र जायला भेटतं, मग तेव्हाच मज्जा करायला भेटते.
मग आता मज्जा नाही आहे. तुम्ही काय खेळ खेळायचं सांग.
अं, फुगडी खेळायचे, अं, फी असं बरंच काय खेळ खेळायचो आम्ही.
मग नाचायचं?
आणि नाचायचो आम्ही आणि बरंच काही खेळायचो, पण आता काय जास्त नाही जाईत एक रात्र जाय.
आता काय मज्जा नाही तिथं लग्न झालं तवशी?
आता मज्जा हा, मज्जा येतं, पण एकच रात्र जायला भेटतं, मग आता काय त्याच्यात मजा.
मग आता इथं नाही मज्जा येत लग्न झाले तवशी?
इथं पण आहे, इथं खूप मजा येते.
इथं लय मज्जा येते आधीपेक्षा.
आधीपेक्षा इथं भारी वाटतं.
तुम्ही तिकडं पत्ते बित्ते नाही खेळायचे?
पत्ते पण खेळायचे आणि मज्जा पण करायची, नाचायची पण सगळे.
मग आता तू काय करतय?
आता मी लसूण सोलते.
कशासाठी?
अं, उद्या.
देव बोलवाना श्री दत्त ज्ञान.
बाबा पाय पडतो माझे.
भाऊ मारतस कशाला मारतस?
कशाला मारत रे त्याला?
हंसिका.
मी मी धरले दोन हातात.
पर
तू गॉगल काढून ठेव तिकडे पहिले.
ही शाल कोणाची, लालबागच्या राजाची ही शाल कोणाची? डोळ्याचा
गोंगाट.
आला रे लालबागचा राजा, आला रे लालबागचा राजा.
अरे इथं कशाला मसाला जाऊन कशाला इकडे इकडे इकडे. गॉगल नाही घालायची.
दीदी, दीदी, ऐ.
उधर उधर ते उधर छोटे उधर ते. बायको.
थांब जरासं नको.
कुठे म्हणतो?
तर आता आम्ही रील साठी कष्ट करतो. ही आमची चुटकी. चुटकी काहीतरी बोल. चुटकी झाली वाटतं मुक्की. बोल चुटकी, चुटकी बोल. हा चला गाणी लाव.
प्लॅनिंगच्या बाहेर, प्लॅनिंगच्या बाहेर, प्लॅनिंग.
रडू नको. तू जाऊन मारते मग.
नको ते गायचं.
हे दोघेच ते मला वाटलं एकच येतो.
गावाला.
तर गाईज, आता आम्ही व्हिडिओ काढतो, त्याच्यासाठी बघा ब्लँकेटची साडी लावायला लागतं, कितकुसा पदर घेतो.
आया मंगला मंगला.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चालतो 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 चालतो.
जय. टाकून टाक ना.
<laughs>
बंद पाहिजे आता.
अरे बन्ना
हल्दी ना
मुया बसाला मग भाजा मुया बसाला आजीचा लेका मुया बसाला.
थांबा, तो मागव चालू करून.
नवरा बनायचे त्याला म्हणून रडतोय तो. नवरा नवरा कोणता नवरा बनशील बाबू?
पूर्वांश तू बाय बनलेला असता
घरी जायचं नाही त्यांना, घरी नाही जायचं याला.
नाही नाही, त्याला वाजले किती?
एक तास झाला लास्ट लास्ट करता लागला तरी चाल. माझ्या अंगात आलता, तुम्ही बघितलंच असल. आता दुसरा करायचा आहे.
त्याला तिकडे बघू दे आ- आणि त्याला मी इथेच बघू दे का मला नाही. पहिले तिला तर सांग. अरे आता ना
ए तेरी कॉलेज की लड़की कहाँ पे है?
हे काय असे?
ये तीनों तेरी लड़की है.
हमारे हे काय ती कॉलेज की?
ये तेरी कॉलेज की है. बटलर जॉर्ज. अरे सध्या या पागल या ना. हा
पार्टीची संध्याकाळ.
हा शक्तिमान शक्तिमान जानकी काय असतं ग? पांढरा.
हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चलेंगे एक रास्ते पे, हमसे कोई न कभी कोई भी पूरा होना, इतनी शक्ति हमें देना दाता, का
सो गाईज, आता वाजलेले आहेत रात्रीचे तीन आणि परिदिदी आमच्यासाठी मॅगी बनवते. तिथं बघा, मस्त मॅगी बनवतं.
दे ना मसाला, दे ना,
हे बघा, यो मसाला माझ्यासाठी आले पूर्वांश. यानेच चांगलेली मॅगी बनवायला ना पूर्वांश? पूर्वांश, पूर्वांश, तुम्हीच चांगलेली ना मॅगी बनवायला का?
दे मसाला दे. तुम्हाला मॅगी मसाला
बाबू काय घालास? ए पूर्वांश, बाबा तुझं नाव मोठ्या मम्मीला. काय का ते तुम्हाला सांग.
मसाला
कसला?
दोन आवाज आला ना तिथे फोडताना तसाच बोला.
तू मस्ती नको करू आता माझी. गाण फेकली. मोठ्या मम्मीलाच नाव द्या. भांडणं चालत पाणी काढावर्षी. गॅलरीतलं पाणी असतं, तू नको जाऊस. दोघं मिळून काम करतात. सो गाईज, आता वाजलेले आहेत तीन तेवीस आणि आम्ही खातो मॅगी. इथं बघा सगळे आहेत खायला आणि तिथं बघा ते दोघं पण आहेत आणि मी पण खाणार आहे.
मला नको.
बाबा दाखवलं तुला.
इथे इथे आमची पार्टी चालू आहे.
आणि
पार्टी चालू आहे.
तर गाईज, आता आम्ही आलो गॅलरीत मॅगी खायला. थंड थंड वाऱ्यावर गरम गरम मॅगी खायला मज्जा येते बघा, मस्त. सो गाईज, आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेचार आणि हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो.